Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी दत्त जयंती ही 4 डिसेंबर 2025 या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. वार आहे गुरुवार. तर दत्त जयंती निमित्त ज्यांना कोणाला सेवा आहे ती करायची असेल तर त्यांनी नक्की सेवा ही काय करायची आहे. बघा, गुरुचरित्राचं पारायण आहे ते प्रत्येकाला करणं शक्य होत नाही, कारण त्याचे नियम धर्म आहेत ते पाळून आहे ते आपल्याला करायचं असतं. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे ते आपण या निमित्त आहे ती करू शकता. तर ती सेवा कोणती कशी करावी याचा व्हिडिओ आहे तो अगोदरच मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्यामुळे तो तुम्ही पाहून तशा पद्धतीने तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे ती करू शकता. आता दत्त महाराजांची आपल्याला सेवा आहे ती काय करायची आहे. बघा, गुरुचरित्र करणं हे प्रत्येकाला जमत नाही, पण दुसरी आपण कोणती दत्त महाराजांची सेवा आहे ती करू शकतो. तर अतिशय प्रभावशाली असणारं हे जे एक स्तोत्र आहे तर त्याचं पठण आहे ते आपल्याला नित्यनेमाने आहे ते करायचं आहे. तर ते स्तोत्र आहे ते कोणतं आहे, त्याचबरोबर त्या स्तोत्राचं पठण आहे ते आपल्याला कशा पद्धतीने आहे ते करायचं आहे, कोणते नियम अटी असणार आहेत का, त्याचं वाचन आहे ते आपल्याला कशा पद्धतीने आहे ते करायचं आहे, याची संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्णपणे पहा. हे स्तोत्र अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. या स्तोत्राची सेवा तुम्ही 7 दिवसाची करू शकता किंवा 11 दिवसाची सेवा आहे ती करू शकता. तुमच्या इच्छेनुसार आहे ते अवलंबून आहे की तुम्हाला किती दिवसाची सेवा आहे ती करायची आहे. जर तुम्हाला 11 दिवसाची जर सेवा करायची असेल तर तुम्हाला उद्यापासून म्हणजेच 23 नोव्हेंबरपासून या सेवेला सुरुवात आहे ती करावी लागेल. आणि जर तुम्हाला 7 दिवसाची जर सेवा जर करायची असेल तर तुम्हाला 27 तारखेपासून या सेवेला सुरुवात आहे ती करावी लागेल. म्हणजेच की दत्त जयंतीपर्यंत संपूर्ण 7 दिवस आहेत ते होतील आणि तुमची 7 दिवसाची सेवा आहे ती होईल. तर आपल्याला हे स्तोत्र कोणतं आहे आणि आपल्याला ती सेवा कशी करायची आहे याची थोडक्यात माहिती आहे ती पाहूया. सर्वप्रथम पाहूया की आपण जर या जर स्तोत्राचं जर पठण जर केलं तर आपल्याला त्यापासून मिळणारे लाभ काय आहेत, मिळणारे फायदे काय आहेत, या स्तोत्राचं पठण आहे ते आपण का करायचं आहे याची माहिती आहे ती सर्वप्रथम पाहूया. बघा, तुम्ही जर या जर स्तोत्राचं जर नित्यनेमाने जर पठण जर केलं तर आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही व्याधी असतात, जे काही कोणाला आजार असतात, दुःख असतं, तर ते सर्व काही आहे ते दूर होतं, मनाला शांती आहे ती मिळते, सर्व संकटांपासून संरक्षण आहे ते मिळतं. त्याचबरोबर आपली एखादी इच्छा असेल तर ती इच्छा आहे ती पूर्ण होते, पापांपासून मुक्तता होते. बघा, पाप हे कोणी जाणून बुजून आहे ते करत नाही. म्हणजे काय होतं की आपण नकळतपणे कोणाचं तरी मन दुखवतो किंवा नकळतपणे आपण एखादी गोष्ट करायला जातो आणि कोणाला त्याबद्दल वाईट वाटतं किंवा ज्या आपल्या हातून नकळतपणे गोष्टी आहेत त्या घडलेल्या असतात. माझ्या तुमच्या ह्या प्रत्येकाच्या हातून ह्या गोष्टी आहेत ह्या घडत असतात. थोडं का होईना पाप हे आपल्या हातून आहे ते घडत असतं. त्यामुळे या पापांपासून मुक्तता आहे ते आपल्याला मिळण्यासाठी, त्याचबरोबर आपलं जे पूर्वी जन्मीचं जे पाप आहे म्हणजे आपलं जे प्रारब्ध आहे तर तेही जरी असेल तर तेही कमी होण्यासाठी, त्याचबरोबर जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी आहेत, शारीरिक मानसिक आजार असतील तर ते बरे होण्यासाठी, घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा आहे ती निर्माण होण्यासाठी, वाईट शक्तींचा वाईट बाधांचा नाश होण्यासाठी अतिशय प्रभावशाली हे स्तोत्र आहे. याचं पठण आहे ते आपण नित्यनियमाने आहे तेही तुम्ही करू शकता. तसेच या स्तोत्राची सेवा आहे ती 52 गुरुवारची सेवाही केली जाते, म्हणजेच की एकूण 52 गुरुवारी या स्तोत्राचं पठण आहे ते केलं जातं. प्रत्येक गुरुवारी याची सेवा आहे ती केली जाते. तशाही पद्धतीने करतात, पण तशा पद्धतीने नाही आपल्याला जमलं तरी तुम्ही नित्यनियमाने आहे ते करू शकता. अशाही पद्धतीने केलं तरी चालतं. पण आता सध्या आपल्याला दत्त जयंती निमित्त आहे ते 7 किंवा 11 दिवसाची सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. फक्त मी तुम्हाला माहितीसाठी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने जरी तुम्हाला पुढं कंटिन्यू जरी करायचं असेल तर तुम्ही या दत्त जयंतीपासून आहे ते या सेवेला आहे ती अशा पद्धतीने सुरुवात आहे ती केली तरी चालू शकते. आता हे स्तोत्र कोणतं आहे ते पाहूया. तर हे जे स्तोत्र आहे ते म्हणजे दत्त बावनी. दत्त बावनी हे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. हे जे स्तोत्र आहे ते 52 श्लोकी स्तोत्र आहे. यामध्ये दत्त महाराजांची स्तुती केलेली आहे. गुरुचरित्र, श्री दत्त पुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपाद चरित्रामृत या सर्व ग्रंथांचं सार स्वरूप म्हणजे दत्त बावनी हे स्तोत्र आहे. हे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. ज्याला कोणाला इच्छा असेल की दत्त महाराजांची सेवा आहे ती आपल्या घरामध्ये व्हावी आणि आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व संकट आहेत ते दूर करण्यासाठी दत्त महाराजांची कृपा आपल्यावरती राहावी, तर त्या प्रत्येकाने अशा प्रकारची सेवा आहे या 7 किंवा 11 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये ही सेवा आहे ती दत्त जयंती निमित्त आहे ती करायची आहे. कारण ज्यावेळेस आपण दत्त जयंती निमित्त सेवा करतो त्यावेळेस ती 1000 पटीनं आहे ती सेवा आहे ती श्रेष्ठ ठरली जाते आणि त्याचं पुण्यफळ आहे तेही आपल्याला जास्त पटीनं आहे ते मिळतं. ज्या इतर वेळेस आपण वाचतो त्याच्याही पेक्षा जास्त पटीनं आत्ता आपल्याला त्याचं पुण्यफळ आहे ते मिळतं. ह्या स्तोत्राचं पठण आहे ते स्त्री पुरुष मुले मुली कोणीही अगदी आहे ते करू शकतात. स्त्रियांनी फक्त मासिक धर्म जर त्यांना जर आधीमध्ये जर आला वाचन चालू असताना तर तेवढे तुमचे 5 दिवस आहेत तर ते थांबायचं आहे आणि नंतर तुम्ही नंतर तशीच सेवा आहे ती कंटिन्यू आहे ते पुढे करू शकता. अगदी दत्त जयंती संपली आणि नंतरही तुमचे जरी समजा तुम्ही संकल्प केला असेल 11 दिवसाचा 7 दिवसाचा आणि ते जर तुमचे दिवस जर नसतील झाले, तेवढ्या दिवसाची नसेल सेवा झाली तर तुम्ही अशा पद्धतीने पुढे दत्त जयंतीनंतरही याची सेवा आहे ती कंटिन्यू आहे ती करू शकता. आता तुमची इच्छा आहे तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर तुम्ही करा, संकल्पयुक्त नसेल करायचं तर तुम्ही यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढ्या दिवस आहे ते तेवढ्या दिवसाची तुम्ही सेवा आहे ती केली तरी चालू शकते. आता संकल्प कसा करायचा आहे मी बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्यामुळं तुम्हाला प्रत्येकाला माहीत असेल की संकल्प हा आपल्याला कसा सोडायचा असतो, तशा पद्धतीने आपल्याला संकल्प आहे तो सोडायचा आहे. या स्तोत्राचं वाचन आहे ते तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती केलं तर अतिशय उत्तम होईल. त्याचबरोबर आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये याचं वाचन आहे ते आपल्याला करायचं नाही, कारण हा महाराजांचा भिक्षेचा कालावधी असतो, त्यामुळे या वेळेमध्ये कोणतीही सेवाही केली जात नाही, ती सेवा रुजू होत नाही, म्हणून आपण सेवाही करायची नसते. यानंतर तुम्ही संध्याकाळच्या वेळेसही या स्तोत्राचं किंवा दिवसभर तुम्हाला कधीही वेळ भेटेल त्यावेळेस या स्तोत्राचं पठण आहे ते तुम्ही करू शकता.
शक्यतो करून आपल्याला एकाच बैठकीत आहे ते याचं वाचन आहे ते करायचं आहे. अतिशय कमी वेळामध्ये होणारं हे स्तोत्र आहे. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये होणारं, नव्याने जरी आपण वाचन जरी करत असलो तरी 10 ते 15 मिनिटामध्ये ही होणारी सेवा आहे. जास्त काही वेळ लागणार नाही. आणि या अगोदर जर तुम्ही जर याचं पठण जर केलं असलं तर अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये होईल, एवढ्या कमी वेळामध्ये आहे ते होणार आहे. आता तुम्ही याचं जे वाचन आहे तर ते तुम्ही किती करायचं आहे, म्हणजे रोज किती वेळा हे स्तोत्र म्हणायचं आहे तर तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे. तर तुम्ही याचं रोज 11 वेळाही करू शकता, एकदाही करू शकता. काही जण तर रोज 52 वेळा आहेत ह्याचं पठण आहेत ते करतात. 52 वेळा जर रोज जर पठण जर केलं तर अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली इच्छा, अगदी तुम्ही कोणती इच्छा धरा, तुमचं कोणतंही संकट असू द्या तर ते दूर होणार आणि दत्त महाराजांची कृपा आहे ती तुमच्यावरती अखंड राहणार म्हणजे राहणार. एवढं हे प्रभावशाली स्तोत्र आहे. फक्त तुम्ही जर 52 वेळा रोज जर वाचनाचा जर दररोज जर या 7 किंवा 11 दिवसामध्ये तुम्ही 52 वेळा जर याचं जर पठण जर केलं तर अतिशय प्रभावशाली आहे ते होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तुमची इच्छा असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रोज 52 वेळा वाचण्याचा प्रयत्न आहे ते करू शकता. नाहीतर तुम्ही एक वेळा जरी वाचलं, 11 वेळा वाचलं, 21 वेळा वाचलं, तुमच्या इच्छेनुसार आहे अवलंबून तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला याचं वाचन आहे ते करायचं आहे. आता या सेवेला सुरुवात आहे ती करत असताना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल त्यापैकी कोणत्याही मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला त्यांना प्रार्थना आहे ती करायची आहे. खडीसाखर नारळ ठेवायचा आहे त्यांच्या चरणी आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की मी जी ही सेवा करत आहे ती माझी सेवा आहे ती निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि माझी ही इच्छा आहे ती पूर्ण व्हावे. अशा पद्धतीने आपण त्यांना प्रार्थना आहे ते करून यायचं आहे आणि नंतर या सेवेला आपण सुरुवात आहे ती करायची आहे. आणि ही सेवा पूर्ण झाल्यानंतर म्हणजे दत्त जयंती दिवशी आपल्याला ही सेवा आहे ती दत्त महाराजांच्या चरणी आहे ती आपल्याला रुजू करायची आहे. मंदिरामध्ये आहे ते आपल्याला जायचं आहे किंवा तुमच्या घरी जर दत्त महाराजांचा फोटो ठेवून जर तुम्ही दत्त जयंती साजरी करत असाल तर तशाही पद्धतीने तुम्ही त्या फोटोच्या समोर बसून ही सेवा आहे ती आपल्याला त्यांच्या चरणी आहे ती रुजू करायची आहे. म्हणजेच की आपल्याला शेवटच्या दिवशी आहे तो नैवेद्य आहे तो गोड एखादा नैवेद्य आहे तो बनवायचा आहे आणि दत्त महाराजांच्या फोटोला दाखवायचा आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये जा आणि त्या ठिकाणी आहे ती करा. आणि त्याचबरोबर क्षमा प्रार्थना आहे ती दत्त महाराजांना करा की माझ्याकडून जर काही चुकलं असेल ही सेवा करत असताना तर मला माफ करावं, क्षमा असावी आणि मी जी ही सेवा केलेली आहे ती मी तुमच्या चरणी रुजू करत आहे अशी प्रार्थना आहे ती आपल्याला त्यांना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. दत्तबावनी या स्तोत्राची पोथी आहे ती तुम्हाला ज्या ठिकाणी देवाचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच आहे ती मिळून जाईल. तर तेथून आपल्याला 52 श्लोके असणारी दत्तबावनीची जी पोथी आहे तर ती आणायची आहे किंवा यूट्यूबवरती सर्च करून तुम्ही दत्तबावनी आहे तर तीही तुम्ही आहे ते श्रवण करू शकता, वाचन आहे ते करू शकता किंवा गुगलवरती जरी तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला PDF आहे ते मिळते, तर तेही तुम्ही डाउनलोड करून आहे ते घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला या दत्तबावनीचं वाचन आहे ते करायचं आहे. अतिशय प्रभावशाली हे स्तोत्र आहे. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये दत्त जयंतीच्या निमित्त या स्तोत्राचं पठण करावं, एवढीही प्रभावशाली सेवा आहे, प्रत्येकाने नक्कीच करावी. श्री स्वामी समर्थ.